नमस्कार, मी संजय वैशंपायन. आत्ता मी मुद्दाम एवढ्यासाठीच तुम्हाला एक सांगायला आलो आहे महत्त्वाची गोष्ट, की गेले 2 दिवस मला अनेक जणांचे फोन आले, अनेक जणांचे मेसेज आले की आपल्याला नवीन पेन्शनसाठीचे फॉर्म भरायचे आहेत म्हणून. पण मित्रांनो, या संबंधामध्ये मी सन्माननीय कवीश डांगे आहेत त्यांच्याकडे चौकशी केली, जे EPS 95 समितीचे सदस्य आहेत. त्याचप्रमाणे वैभव राऊत म्हणून माझे एक मित्र आहे, तर त्यांचा अतिशय म्हणजे दर्दी माणूस आहे EPF आणि आपले पेन्शनचे अर्ज वगैरे भरण्यामध्ये. त्यांना मी विचारलं की अशा प्रकारची कुठली लिंक आले का बाबा? असं काहीही झालेलं नाही आहे. मुळामध्ये मी तुम्हाला सांगतो, 1/9/14 पूर्वीचे आणि 1/9/14 नंतरचे असा जो आपल्यामध्ये फरक केलेला आहे त्याच्यामागची कारणमीमांसा खूप वेगळी आहे. आणि आत्ता तुम्ही कितीही फॉर्म भरायचे म्हटले तरी ते फॉर्म भरून तुमच्या हाताला काहीही आता नवीन लागणार नाही आहे. जे आपले ऑलरेडी सबमिट झालेले फॉर्म आहेत ते 1/9/14 नंतरच्या लोकांचे आहेत. आता 1/9/14 आणि 1/9/14 नंतरचे लोक याच्यामधला फरक काय हे मी सांगणार आहे. पण आजच्या दिवशी एवढंच सांगणार आहे की अशा प्रकारचे कुठलेही फॉर्म जाऊन तुम्ही भरायच्या प्रयत्नामध्ये लागू नका. तुमचा बँक अकाउंट नंबर, तुमचा पॅन नंबर, तुमचा आधार कार्ड नंबर असे सगळे कागद काय काय पाहिजेत म्हणून त्याच्यामध्ये म्हटलेलं होतं, त्यातलं काहीतरी द्याल आणि काहीतरी तुम्ही गंडाल. महिला वर्गांना मी विशेष करून सांगतोय की त्यांचेच मला मेसेज आलेले आहेत आणि त्या महिलांनी विशेष करून सुरक्षित राहा. आपले अकाउंट डिटेल वगैरे कुणालाही काही द्यायच्या भानगडीत पडू नका, कारण हा फ्रॉडसुद्धा असू शकतो. त्याच्यामध्ये नमूद केलेला जो 7020 असा काहीतरी नंबर आहे त्याच्यावरती मी 10 ते 12 वेळा प्रयत्न केला फोन करायचा, पण एकदाही फोन लागलेला नाही. तर कुठेही फसू नका, अजिबात काही करू नका. आणि मला काही असं वाटत नाही की बाबा हे लोक मला का पाठवतात वगैरे. पाठवा तुम्ही, मी शहानिशा करेन आणि मी त्याचं उत्तर देत जाईन. धन्यवाद.